Bala Bala Mich Tuzi Aai Re आई रे.
आई आई नको जाऊस ना तू मला सोडून.
साला 300 करोडचा एकुलता एक वारस आणि एका बिस्किटाच्या तुकड्यासाठी तू किती लाचार झालायस नाही साल्या. अबे तुझा बाप देशोदेशी फिरून पैसा कमवतोय आणि त्यावर ऐश करतो ते आम्ही
जिवंतपणे याला मरण यातना दे.
जन्माला आला आणि आई मरण पावली आणि बाप फिरतोय देश विदेशात आणि हा भेटलाय आमच्या हातात.
या बिचाराचा जन्म झाला आणि याची आई याला सोडून गेली आणि या घरातील हरामखोर लोक याला या दुधातून औषध देऊन देऊन पुरतं वेळच करून टाकलाय.
भेद मनातील खोला राजसा, भेद मनातील खोला राजसा, भेद मनातील खोला.
अबे आम्ही बेवड्या एका वर्षाला 40,000 कोटीची दारू पितो म्हणून साल्या तुझ्या सातवा वेतनाक सुरू झाला.
तू मला एक चापटी मारून पाय.
हो
हो, मी झोपला होतो की चेता होतो तो बघायचा आहे मला.
अशा गोष्टी करते का काही सांगतो का?
मारना का?
हो तुले मारीन का मी?
अरे मार म्हणतो तर.
का नाही का कशा गोष्टी अबे तर घेना बे.
मारना बे भाषा.
पारू तू माझ्या संगतीत रमशील का?
अरे जा रे जा मना बाजूला हट ना जरा.
तुझ्या चरणी फक्त एकच प्रार्थना आहे की माझ्या मनात दादाच्या मनात ज्या काही पण इच्छा असतील त्या सगळ्या पूर्ण कर. साहेब, माझ्याविषयी सगळं काही जाणून सुद्धा जर तुम्ही हा निर्णय घ्याल तर तुमची बदनामी होईल.
तुझी ती संपूर्ण इस्टेट त्या मतिमंद पोराच्या नावे करण्याच्या आधीच ना मी तुझा तो वकील आहे ना ऍडव्होकेट घोडेस्वार, त्याला आपल्या हाताशी धरून तुझी संपूर्ण संपत्ती, संपूर्ण इस्टेट मी माझ्या नावे करून टाकेन. तेव्हा तुम्ही त्याच्या सह्या घ्या आणि वैष्णव कदमला त्याच्या संपत्तीतून बेदखल करून टाका.
ही बघ ही बघ ही बघ तुझी आई बेटा.
आई आई.
हो, सांगितलं होतं की तुमचं एक बाळ आहे म्हणून, पण हे नव्हतं सांगितलं की तो असा मतिमंद वेडपण आणि बुजगावणं असेल म्हणून. जर हा तुमचा असाच मतिमंद मुलगा जन्मालाच आला होता तर मग त्याला जन्मजातच मारून का टाकलं नाही?
काय रे म्हणू मामा, सांग, तुला माझ्या शिवाची शपथ आहे, सांग.
तू मला सांगितलंस आणि मी मुंबईतल्या एका मोठ्या डॉक्टरांशी बोलले.
अच्छा.
त्यांना शिवाबद्दल सगळं सगळं सांगितलं आणि आपला शिवा दुरुस्त होऊ शकतो.
मग काय म्हणाले? काय?
होय मामा, आपला शिवा दुरुस्त होऊ शकतो.
अरे वा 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 वा.
कदाचित तो तुला ओळखणार नाही आणि जर का आम्ही त्याला सांगण्याचा प्रयत्न केला की तू त्याची सावत्र आई आहे म्हणून आणि ते त्यांनी स्वीकारलं तर ठीक, नाही तर तो परत ह्याच अवस्थेमध्ये येऊ शकतो.
दादा, मी तू सांग, मी त्याला सख्या आईसारखं प्रेम करत नाही का? कुठेतरी मी त्याला प्रेम देण्यात कमी पडले का? सांग ना दादा, माझा शिवा मला सोडून चालला जाईल का केवळ यासाठी की मी त्याची सावत्र आई आहे म्हणून?
आई आई माझ्या कंचन नेल्या, मला कंच पाहिजे, पाहिजे मला कंच.
बर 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 बाबा, बर बर बर.
आई मला जेवण चारून देणार.
स्वतःच्याच बहिणीशी असा वागून तिच्या पोराची संपत्ती खाणारे कुत्रा आहेस, कुत्रा.
आहे आहे मी कुत्रा, तो हे वासनेनं पछाडलेला कुत्रा.
अरे ज्या पोराची माय म्हणून मी जगतीये तो तुझा सक्का भाचा लागतोय आणि त्या नात्याने मी तुझी बहीण. निदान त्या नात्याची तरी लाज लाग रे. पण मी माझ्या बाळाला दुरुस्त करेन आणि उभा करेन, उभा करेन तुझ्या विरोधात, तुझ्या सर्वनाशासाठी. शपथ आहे एका सावत्र मातृत्वाची, शपथ आहे एका सावत्र मातृत्वाची, शपथ आहे एका सावत्र मातृत्वाची.
भुजंग राणे, बघतो बघतो आता किती पळायचं आहे तुला, पळ, पण तुला गाठल्याशिवाय राहणार नाही.
काल त्याचा बाप भिकारी होता, उद्या तुम्ही व्हाल.
ए बाई, कोण आहेस तू? अगं का रडतेस तू? मैत्री, अगं कोण आहे ही बाई?
अरे ती आपल्या घरातील एक मोलकरीण आहे बाळा.
माझे नयन तुझ्या नयनाशी भिडले ग, रूप गोजीर मनात माझ्या, नयन तुझे मिटिले ग. ती माझी आई नाही आहे, ती माझी सावत्र आई आहे. मला दुधातून औषध देऊन वेड करणारी, माझ्या बाबांचा जीव घेणारी माझी सावत्र आई आहे ती. या मण्या मामाची रक्षायला आहे ती.
मी कोण आहे ग? कोण आहे मी? तर एक रस्त्यावरचा भिकारी आहे, यांच्या तुकड्यावर जगणारा एक नौकर आहे.
मामा
बस बस, आता तुझा आणि माझा काही संबंध नाही. नको माणूस मला मामा, नाही आहे मी तुझा मामा.
कोणीच नाहीये, कोणीच नाहीये, कोणीच नाहीये.
हा!
शिवा, शिवा, बाळा उठ, शिवा, शिवा माफ कर मला. शिवा उठ ना, बाळा उठ ना, बाळा मीच तुझी आई रे हो.
मीच तुझी आई.
डोळ्यातून आसवांच्या धारा कशा बरसती, होती वज्राचे घाव उरावर घनाघाती. अविचारी जग विसरल जरी नाती गोती, बाळा मी गवाहीन हे जीवन ही तुझ्यासाठी. कृष्णाची यशोदा तशी मी तुझी माई रे, तुझ्यासाठी राजसा जीव माझा जाई रे. Bala Mich Tuzi Aai Re, Bala Mich Tuzi Aai.